श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमचे सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. उद्या आहे भागवतएकादशी आणि उद्या आहे शनिवार. शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाची सेवा करतो आणि शनिवारी भागवतएकादशी आल्यामुळे पिंपळाच्या झाडाला विशेष महत्त्व असतं. शनिवारी आपण पिंपळाच्या झाडाची का सेवा करत असतो, तर शनिवारी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू हे साक्षात पिंपळाच्या झाडामध्ये वास करत असतात आणि पिंपळाच्या झाडाची शनिवारी सेवा केल्यामुळे आपल्या जीवनातील सर्व जे काही त्रास असतात तर ते दूर होतात आणि भगवान विष्णूंची आणि माता लक्ष्मी ची आपल्यावरती कृपा होत असते. त्यामुळेच उद्या भागवत एकादशीच्या दिवशी उद्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला काय अर्पण करायचं आहे, जेणेकरून आपल्या जीवनातील जो काही त्रास आहे, कितीही पितृदोष आहे. आता पितृदोषामुळे काय होतं तुम्हाला माहिती आहे का, घरामध्ये सतत भांडण, सतत कटकट, सतत वादविवाद ह्या गोष्टी होत राहतात आणि आपल्या घराची प्रगती कुठेतरी थांबून जाते. मग ह्या गोष्टींना आपण कंटाळून जातो. जे काही काम हातात घेतलेलं आहे, जे काही उपाय आपण करत असतो, तर त्या सेवा उपाय जे काही कोणतं काम आपण हातामध्ये घेतलेलं आहे त्या गोष्टी आपण सोडून देतो, कारण हे दोष जे असतात त्या ह्या गोष्टी आपल्याला करून देत नाही. तर त्यामुळेच आपल्याला ह्या गोष्टी दूर ठेवण्यासाठी आपल्या जीवनातील हा जो काही त्रास आहे, हे जे काही दोष आहेत तर ते दूर ठेवण्यासाठी आपल्याला हे जे उपाय असतात तर ते करायचे असतात. तर त्यामुळेच उद्या पिंपळाच्या झाडाला आपल्याला काय अर्पण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. भागवतएकादशी अतिशय महत्त्वाची एकादशी मानली जाते. भगवान विष्णूंच्या पूजेसाठी भागवतएकादशी विशेष मानली जाते आणि त्यासाठीच आपल्याला भगवान विष्णूंना प्रसन्न करून घेण्यासाठीच पिंपळाच्या झाडाला आपल्याला ही एक वस्तू अर्पण करायची आहे. उद्या एकादशी आहे. उद्या तुम्हाला भगवान विष्णूंवरती अभिषेक करायचा आहे. जी कोणती मूर्ती भगवान विष्णूंच्या स्वरूपामध्ये तुमच्याकडे असेल त्या मूर्तीवरती तुम्हाला उद्या अभिषेक करायचा आहे. भगवान विष्णूंसाठी त्यांच्यासाठी तुळशीची सेवा विशेष मानली जाते. तुळशीला आपल्याला उद्या काय अर्पण करायचं आहे याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला दिलेली आहे, तर त्यामुळे तो व्हिडिओसुद्धा तुम्ही आवर्जून बघून घ्या. आता पितृदोष निवारण्यासाठीच आपल्याला हा जो उद्याचा उपाय आहे तर तो करायचा आहे. तर काय करायचं आहे बघा, तुम्हाला एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा. हा उपाय तुम्ही सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुमच्या टायमिंगनुसार तुम्ही करू शकता. तर एक दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि थोडीशी पंजिरी आपल्याला तयार करायची आहे. पंजिरी कशी तयार करायची, तर गव्हाचं पीठ भाजायचं, ते थोडंसं थंड करून घ्यायचं, त्यामध्ये थोडीशी बडीशोप टाकायची. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये थोडीशी साखर असते तर ती साखर टाकायची आहे आणि ही जी पंजिरी तयार होते तर ही पंजिरी आणि एक दिवा घेऊन आपल्याला पिंपळाच्या झाडापाशी जायचं आहे. पिंपळाच्या झाडापाशी गेल्यानंतर प्रथम आपल्याला थोडंसं पाणी अर्पण करायचं आहे. ही पंजिरी तिथे आपल्याला अर्पण करायची आहे आणि जो दिवा आहे तो तो दिवा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. आता तुम्ही जर संध्याकाळी हा उपाय करणार असाल तर फक्त दिवा तुम्हाला तिथे लावायचा आहे आणि पाणी वगैरे पिंपळाच्या झाडाला संध्याकाळी टाकत नाही, तर त्यामुळे तुम्ही पाणी टाकू नका. फक्त पंजिरी जरी अर्पण केली आणि दिवा जरी लावला तरी चालेल. अशा दोन पद्धती आहेत. या दोन पद्धतीमध्ये ज्या प्रकारे तुम्हाला वाटतं की आपण करायला पाहिजे तर त्या प्रकारे तुम्ही करू शकता. ज्या तुमचा ज्या टायमिंग असेल तर त्यानुसार तुम्ही करू शकता. तर बघा, अशा पद्धतीने हा उपाय तुम्ही करून बघा, या उपायाचा नक्कीच तुम्हाला फायदा होईल. आणि तिथे बसून तुम्हाला ओम नमो भगवते या वासुदेवाय या मंत्राचा जप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय हा जो मंत्र आहे तर तो भगवद्गीतेचा मूळ मंत्र मानला जातो. तर या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. तुमच्या मनातल्या ज्या काही इच्छा आहेत तर त्या भगवान विष्णूंना आपल्याला सांगायच्या आहेत आणि अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तर तो आपल्याला करायचा आहे. तर नक्की तुम्ही हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा फायदा होईल. घरातील सर्व दोष, दारिद्र्य, अडचणी, संकटे, दुःख सर्व दूर होतील आणि भगवान विष्णूंची आपल्यावरती विशेष कृपा होईल. तर झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तुमच्या फ्रेंड्सबरोबर, फॅमिलीबरोबर सुद्धा हा व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून त्यांची सुद्धा मदत होईल. नाही शेअर करता आला तर ओरली तरी सांगण्याचा प्रयत्न करा, जेणेकरून समोरच्या व्यक्तीला जर पितृदोषाचा काही त्रास होत असेल तर त्या दोषामधून त्यांची सुद्धा सुटका होईल. तर अशा पद्धतीने हा पिंपळाच्या झाडाचा उपाय आपल्याला करायचा आहे. नक्की करून बघा, भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होतील. प्रत्येक शनिवारी तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता किंवा आता उद्याचा जो दिवस आहे महत्त्वाचा आहे, उद्या भागवतएकादशी आहे, तर नक्की करून बघा, फायदा होईल. श्री स्वामी समर्थ.